पतंग उडवायचा आपला प्रयत्न होता बरं का. आणि एकदम शेवटपर्यंत आता पतंग आहे ना वरती पाठवली आपण. तसं बघू शकतो आपण या व्हिडिओमध्ये आता दादाभाईच्या हातामध्ये हा मांजा आहे मित्रांनो. आणि खूप अशी मोठी चक्री बरं का ही. साधारण मित्रांनो आठशे मीटरपर्यंत मांजा आपल्याकडे, आठशे ते नऊशे मीटरचा मांजा आहे, एवढा मोजून घेतलेला आहे बरं का आपण. आणि थोडासा कमकुवत आहे. हा दुसरा एक मांजा घेतला ना आपण मित्रांनो, हा एकदम भारी बरं का. पण हे कसं पक्ष्यांना त्रास होतो त्याच्यामुळे आपण हा सोडणार नाही. आणि हा आपण सोडला, हा थोडासा किरकोळ मांजा आहे. तर बघू आता आपण. आणि हाताला काही जखमा वगैरे होऊ नये, आपलं कांदा कांदा उपटायचं म्हणजे रोप उपटायचं काम चालू होतं नाही का, मग त्याच्यामुळं आपण आहे ना हात खराब झाले, त्याच्यामुळं हाताला नाही असं लावून घेतलेलं आहे. मग याने काय होतं मित्रांनो, म्हणजे हात वगैरे का कटिंग वगैरे होत नाही बरं का. आणि आता आपण डायरेक्ट ना पतंग डायरेक्ट वरती तुम्हाला धागा वगैरे दाखवतो आपण आता. हा दोरा ना मित्रांनो एकदम बारीक आहे बरं का, तो लक्षातच येत नाही बा. आणि आता इथून जर कॅमेरा असा दाखवला ना तर एकदम उंचावरती पतंग गेली बघा, एकदम उंचावरती पतंग गेली मित्रांनो. आणि खूप उंचावरती, थोडासा झूम करून दाखवतो आम्ही बरं का मित्रांनो, म्हणजे लक्षात येईल का कुठपर्यंत पतंग आहे. आता एक चिमणी म्हणून आहे, त्या चिमणीच्या वरती पतंग आहे मित्रांनो बरं का. मित्रांनो हा धागा गेलाय पा वरती, उंचावरती एकदम. मित्रांनो आठशे मीटर असं अंतर आपण सोडलं बरं का पतंगीचं. आणि एकदम उंच आकाशामध्ये पतंग गेली बघा. दोस्तो ना आपण आहे ना पतंग कुठं उडून जाऊ नये म्हणून असं आहे ना, हे असं चक्री राहते नाही खोचून ठेवली बरं का जमिनीमध्ये, कारण आपलं काम पण चालू आहे, कांदा पात वगैरे नाही का, का कांदे लावायचं काम चालू आहे तिकडच्या समोरच्या साईडला, जसं बघू शकता तुम्ही आपलं कांदे लावायचं काम चालू राहील आणि पतंग उडवायचं पण काम चालू राहील मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतोय बघा, खूप अशी उंचावरती गेली पतंग, त्या पाईपाच्या वरती बघा मित्रांनो, एकदम उंचावरती. आणि तिला अशी शेपूट वगैरे शेप वगैरे लावली बघा, ते शेप लावल्यामुळे काय होतं बॅलन्स वगैरे राहतो नाही का, मग म्हणजे एकसारखी मग ती इकडे तिकडं न हलता सरळ उडत राहते मित्रांनो. आणि ती शेप अशी पक्षासारखी उडू राहिली बरं का मित्रांनो. आणि एकदम छोटी दिसती बघा मित्रांनो एकदम, आणि खूप अशी उंचावरती गेली ती. आणि पतंगीचा आनंद आम्ही सगळेच घे बालबच्चे घेऊ राहिलो मित्रांनो, पण ते मागच्या साईडला आहे आणि आम्ही पुढच्या साईडला आहे. तर असा हा पतंगीचा आजचा खेळ आहे मित्रांनो. आणि मकर संक्रांतीच्या आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला परिवाराला हार्दिक शुभेच्छा मित्रांनो.
मित्रांनो आपण पेज पण लावू शकलो असतो, पण कसं आहे आपल्या वेळेचं बंधन नाही का मित्रांनो, कारण मग आता आपल्याला काम पण करायचं आहे आणि पतंग पण खेळायची राहते नाही का. आणि खूप अशी उंचावरती गेली पतंग. अशा उंचावरून पतंग खेळण्याचा आता आमचा हा आनंद. दोस्ता तर दोस्ताने बघा असं आपण इथं लावून ठेवलं, याला खाली पुरून दिलं बरं का. आणि हा मांजा आहे बघा, हा सरळ सरळ असा उंचावरती गेलेला आहे. आणि आपली पतंग आहे ना एकदम उंचावरती मित्रांनो, खूप अशी उंचावरती गेली बरं का ही पतंग.